भारतीय अर्थव्यवस्था एक झपाट्यानं वृद्धी करणारी अर्थव्यवस्था म्हणून आपला वेग कायम राखेल, असा अंदाज जागतिक बँकेनं व्यक्त केला आहे. आर्थिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये भारताचा जी डी पी अर्थात सकल देशांतर्गत उत्पन्नाचा दर सहा पूर्णांक सहा दशांश टक्के राहील, असं बँकेनं आपल्या अंदाजात म्हटलं आहे. याआधी बँकेनं जानेवारी महिन्यात व्यक्त केलेल्या अंदाजात हा दर सहा पूर्णांक चार दशांश टक्के राहील असं म्हटलं होतं. मात्र मजबूत सार्वजनिक गुंतवणूक, खाजगी क्षेत्राची क्षमता वृद्धी आणि मागणीत होणारी संभाव्य वाढ या सर्वांचा सकारात्मक परिणाम अर्थव्यवस्थेवर दिसून येईल, असं जागतिक बँकेनं आपल्या ताज्या अहवालात म्हटलं आहे. यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
तुमच्या या आनंदाला ना कधी वेदनेची नजर लागू नये म्हणूनच ओमनीजेल याचा डायक्लोफेनॅक फॉर्म्युला खोलवर जातो आणि ओमनीजेल मुळापासून वेदना दूर करतो.
रोज सिर्फ दो सेंट्रम ऑस्ट्रोकैल्शियम लगते हैं आपकी विटामिन डी और कैल्शियम की कमी को पूरा करने में। दो हड्डियों को दम विद सेंट्रम ऑस्ट्रोकैल्शियम।
सातत्यानं दोन दिवस तणावाच्या स्थितीत असलेल्या शेअर बाजारात आज तेजी दिसून आली. बाजार उघडताच पहिल्या सत्राची सुरुवात तेजीनं झाली. मुंबई शेअर बाजाराचा निर्देशांक आज दोनशे बावीस अंकांच्या वाढीसह शहात्तर हजार सहाशे एकोणऐंशी अंकांवर उघडला, तर राष्ट्रीय शेअर बाजाराचा निर्देशांक निफ्टीनं देखील सकाळच्या सत्रातली आजवरची सर्वाधिक उसळी घेत एकोणऐंशी अंकांची वाढ नोंदवत तेवीस हजार तीनशे चव्वेचाळीस अंकांच्या स्तरावर व्यवहारांची सुरुवात झाली.